सिकंदर शेखने इराणच्या पैलवानला चौथ्या मिनिटाला एक चाक डावावर चितपट करून कुंडलचे मैदान मारले. कुंडल तालुका पलूस येथील महाराष्ट्र कुस्ती मैदानात प्रथम क्रमांकाची कुस्ती महाराष्ट्र केसरी सिकंदर शेख आणि हुसेन रमजानी यांच्यात झाली. यामध्ये सिकंदर शेखने एक चाक डावावर सिकंदर शेखने चौथ्या मिनिटाला हुसेन रमजानीला आसमान दाखवले. प्रारंभी कुस्ती मैदानाचे पूजन मान्यवरांच्या हस्ते होऊन मैदानात सुरुवात झाली. दुसऱ्या क्रमांकाची कुस्ती माऊली कोकाटे विरुद्ध गौरव मछवाडा यांच्यात झाली. यामध्ये जवळपास 15 मिनिटांच्या खडखडीत ही कुस्ती बरोबरीत सोडवण्यात आली. तिसऱ्या क्रमांकाची कुस्ती उपमहाराष्ट्र केसरी हर्षल सिदगी विरुद्ध मिर्झा इराण यांच्यात झाली. यामध्ये चौथ्या मिनिटाला मिर्झा इराणने हर्षल सिदगीवर मात मिळवली. यंदा या मैदानात निकाली महिला कुस्त्याही झाल्या. यामध्ये प्रथम क्रमांकासाठी ऋतिका हुडा रोहतक हरियाणा विरुद्ध सिनियर नॅशनल सुवर्णपदक विजेती वेदांतिका पवार श्रीगोंदा यांच्यात झालेल्या कुस्तीमध्ये ऋतिका हुडा हिने वेदांतिका पवारवर आठव्या मिनिटाला विजय मिळवला. तर द्वितीय क्रमांकासाठी महाराष्ट्र केसरी अमृता पुजारी कोल्हापूर विरुद्ध सिनियर एशियाड सुवर्णपदक विजेती राधिका जगलाल हरियाणा यांच्यामध्ये झालेल्या लढतीमध्ये राधिका जगलाल हिने विजय मिळवला. तसेच तृतीय क्रमांकासाठी महाराष्ट्र केसरी प्रतीक्षा बागडी सांगली विरुद्ध ज्युनियर जागतिक कांस्य पदक विजेती वर्षा गढवाल हरियाणा यांच्यातील कुस्ती बराच वेळ चालल्याने बरोबरीत सोडवली आहे.
स्टेज पडला बघा, स्टेज पडला बघा जरा. अशी कुस्ती लागली. गरीब आड येत नाही, पण आधाराचा पोरगा हा सिकंदरा मोहन कुस्तीला प्रारंभ झालेला आहे. काही सांगता येत नाही. फोटोग्राफर पाटील अंदाज घेण्यासाठी अंग चालू झालेला आहे. प्रत्येक जण मला लागलेला आहे. काही सांगता येत नाही.
पत्रकारांच्या वेदना चालू आहेत.
प्रचंड आक्रोश असलेला पैलवान म्हणजे सिकंदर. हार जीत मत पूर्ण एक सबका बनाया पोरा निकल के बाहर आकर देख, तू भी एक सिकंदर है, तू भी एक सिकंदर है. जो जीता वही सिकंदर, जो जीता वही सिकंदर बनने वाला है. आता तो बाजीगर आहे, आता सिकंदर लढतोय. महाराष्ट्र केसरी, त्या भारताचा, त्या महाराष्ट्राचा सुपुत्र, गंगास्थळी कोल्हापूरचा खरवलेचा पट्टा. अनेकांना आव्हान दिली, अनेक आव्हानं याने लढ्यात मोडून काढली. पता लागण्याचा प्रयत्न का सिकंदर का?
कुस्ती हे सर्व धर्म समभावाचं प्रतीक आहे.
कुंडलच्या मैदान म्हणलं की हजारो माणसं येतात, हजारो माणसं मोठे नजर फिरवा गेला.
हो.
9:15 वाजलेले आहे, 9:30 तर काटा गेलेला. आता 9 झाली सगळे, 9 झाली.
कुस्तीमध्ये
दुपारी 2 वाजता, 2 वाजता लाईव्ह मैदानाचा पटा लागला सिकंदर, पटाला लागला. गार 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 गार. आता होऊन देतं आणि समोरासमोर टाळ्या करा जरा दोघांसाठी. टाळ्या टाळ्या टाळ्या. मान्य शरद बावलार, शरद बावलार, जरा लक्ष देता का मागे आमच्या गार? मिस्टर ऑलिम्पिक आता स्थापन केलं कारखान्यावर आणि प्रसाद लागली सांगली जिल्ह्याला, विशेषतः इतर तालुक्याला, गावाला, जिल्ह्याला असे कुस्त्यासाठी वाहून घेणारे शरद बावलार. क्रांती कारखाना सुनील मोहिते सारखा रस्ता लाभलेला होता. सुनील मोहिते याने अनेक पट्टे तयार केलेले आहे. सुनील मोहिते स्वतः हजर आहे. कुस्तीवर नितांत प्रेम करणारे शरद भाऊला 100-125 पोरं, 100-125 कारखान्यावर अनेक गोरगरिबांचे आहेत, कष्टकऱ्यांचे आहेत, शेतकऱ्यांचे आहेत, मोलमजुरांचे आहेत आणि सगळ्या पोरांना कारखाना म्हणजे कुस्तीला आधार करतो बरं का. आधार त्यांची ओळख आहे. जीना यहाँ मरना यहाँ शरद है, उसके सिवा जाना कहाँ. भावबंद हा छंद लागला तिथे त्यानं सप्त सागर शोषित केला. आपल्यासारख्या माणसाला म्हणावं येत नाही. हो. हो.
KRANTI SURYA NEWS. संपादक शशिकांत राजवंत. सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि लाईक करायला विसरू नका.